मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत आजी सारंगला भडकवते, त्याचा आज सारंगवर काय परिणाम होणार आहे, आजीचं सत्य समजणार आहे का, शेरूचं काय उत्तर असणार आहे आजीला. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. मैत्रिणींनो, आजचा लाईव्ह एपिसोड पहा, खूप गमतीशीर होणार आहे. ऐश्वर्या खूप मोठा drama करणार आहे, तिच्या खोट्या प्रेमाची कबुली देणार आहे, इमोशनल ब्लॅकमेल करणार आहे ती. नक्की पहा gharoghari matichya chuli. तर चला मग सुरू करूया. जानकी किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि आई येतात, विचारतात काय ग, काही मदत हवी आहे का? जानकी म्हणते नको आई. आई तिला ना अस्तराची उपमा देतात आणि म्हणतात तू शरूला हसतं केलंस ना, तिला हसताना पाहून खूप बरं वाटतंय बघ. जानकी म्हणते ऋषिकेशच्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, खूप मोठे आहेत, आम्ही त्यांना ना त्यांच्याकडे घेऊन जाणार आहोत. आणि सारंगचा विषय निघतो. आई म्हणतात सारंग कुठे आहे? आणि जानकी म्हणते नाही, घरात नाही येत ते. इकडे सारंग ऐश्वर्याला भेटायला आलेला असतो. हाताच्या मोठ्या अशा गच्च बांधून आलेला असतो. असं वाटतं का त्याला पाहून आता किती जणांना मारतो. आणि तो मध्ये जायला निघतो, पण सयाजीचे गुंड त्याला जाऊ देत नाहीत. त्याच्या आवाजाने सयाजी तिथं येतो आणि त्याला म्हणतो काय रे बुटक्या, कशाला आलायस, बाहेर व्हायचं. सारंग म्हणतो मला ऐश्वर्याला भेटायचं आहे, प्लीज मला 5 मिनिटं भेटू द्या. सयाजी म्हणतो रणदिवेने तिला बाहेर काढलंय ना? सारंग म्हणतो रणदिवेने केलं असेल, पण माझी चूक नाहीये, मला त्यांना भेटायचं आहे. काल त्यांना फोन केला होता, मला त्या थोड्या रागात वाटल्या. सयाजी म्हणतो थोड्या? अरे तिचा भडका उठलाय, अख्खा वनवा पेटलाय तिच्या मनामध्ये, ती जेवत नाहीये, कोणाशी बोलत बी नाहीये. आणि सारंग म्हणतो मला बोलतील, मला भेटू द्या. सयाजी म्हणतो कोण आहे रे तू, निघ म्हटलं ना. आणि सारंग म्हणतो मी तिचा नवरा आहे. सयाजी म्हणतो तू तिचा नवरा होतास, आता नाहीस, ती तुला नवरा मानत आणि ती तुझी बायको बी नाही, निघ आता. सारंग म्हणतो मी नाही जाणार. सयाजी संपतकडून गन घेतो आणि तिथे ऐश्वर्या येते. सारंग म्हणतो मला 5 मिनिटं बोलायचंय. ऐश्वर्या म्हणते काय बोलायचंय, काय उरलंय आपल्यात, तुमच्या घरच्यांनी मला घराबाहेर काढलंय, आता काय मुळशीच्या बाहेर जाऊ? सयाजी म्हणतो ऐशू तू कुठं बी जाणार नाहीस, ह्या बुटक्या वांग्याला मी बाहेर फेकतो. आणि परत सयाजी सारंगवर गन धरतो. ऐश्वर्या म्हणते तुम्ही सारंगवर गन कशी काय रोखली, हा आमच्या दोघांचा प्रश्न आहे, तुम्ही मध्ये नका पडू. आणि सयाजी सारंगला धमकी देतो, ए बुटक्या आता वाचलास, पुढे गॅरंटी नाही तू वाचशील म्हणून, समजलं का? ऐश्वर्या सारंगला तिच्या रूममध्ये नेते आणि त्याला म्हणते कशाला आलात, काय बोलायचंय, जेव्हा बोलायचं तेव्हा तर शेपूट घालून बसलात, जेव्हा तुमची आई मला थोबाडीत मारत होती तेव्हा गप्प बसलात, तुमची जानकी वहिनी जेव्हा मला सगळ्यांसमोर फरफडत नेत होती तेव्हा तुम्ही स्टॅच्यू बनून उभे होतात, आणि आता काय बोलायचंय, असा असतो का नवरा? जितकं मला माहिती आहे तितकं तर नवरा बायकोच्या बाजूने असतो, पण मला तुम्हीच बाजूला काढले. आणि सारंग म्हणतो मला तुम्ही बोलू देणार आहात का? तुमची बाजू मी समजू शकतो, पण माझं आधी ऐकून तरी घ्या मी काय म्हणतोय ते. आणि तुमची बाजू मी कशी काय घेऊ? बायको म्हणून तुम्ही खूप काही केलं माझ्यासाठी, पण एक सून म्हणून तुम्ही काय केलं ऐश्वर्या? नानांना मारण्याचा प्रयत्न केलात, माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलात, आणि मी तुमची बाजू घेऊ अशी अपेक्षाच कशी काय करता?
ऐश्वर्या म्हणते, अरे नाहीये माझी अपेक्षा. जो मुलगा त्याच्या वडिलांनी जे सांगितलंय त्याच्यावर विश्वास ठेवतो त्या मुलाकडून मी वेगळी अपेक्षा काय करणार आहे? सारंग म्हणतो, नाही, मी तुमच्यावर नेहमी विश्वास ठेवला. मला तुम्ही सांगितलं मी नाही, जानकी वहिनीने नानांना ढकललं. मी डोळे झाकून तुमच्यावर विश्वास ठेवला. पण आज नानांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलं की तुम्हीच ढकललंय. मी कसा काय तुमच्यावर विश्वास ठेवू? कशी काय तुमची बाजू घेऊ? एवढं सगळं झालं असताना मी तुमची बाजू घेतली असती ना तर सगळ्यांनी मला मूर्खात काढलं असतं. आणि ऐश्वर्या म्हणते, आधीच मूर्ख आहात. ती जानकी जेव्हापासून त्या घरात आली आहे ना तेव्हापासून मी तुम्हाला सांगते की ती जानकी तुम्हाला मूर्ख बनवते. तिने तुम्हाला धड शिकूही दिलं नाही, धड कंपनीत जागाही दिली नाही. तुमच्या प्रगतीची माती केली तिने. तुमच्या हातात माती देऊन शेतीत राबवायला पाठवलंय. मात्र तिचा नवरा AC ऑफिसमध्ये छान बसून काम करतोय आणि माझा नवरा भर उन्हामध्ये शेतात राबतो. मग मी आले तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमचं चित्रच बदललं. तुमचं राहणीमान बदललं, तुमचा अवतार बदलला. जे लोक तुम्हाला बायकोचा बैल म्हणत होते त्या लोकांना माहिती नाही की त्याच बायकोने तुमच्या हातातले बैल सोडवले. माझ्यामुळे तुम्ही स्वतःच्या मालकीच्या हक्काच्या खुर्चीत जाऊन बसलात. माझ्यामुळे लोक तुम्हाला परत yes sir, hello sir, hi sir असं म्हणू लागले. माझ्यामुळे तुम्हाला त्या घरामध्ये किंमत मिळायला लागली. आणि सारंग, सगळं माझ्यामुळे झालं. हे मी तुम्हाला मिळवून दिलं. हीच गोष्ट त्या जानकीला सहन झाली नाही. त्या लोकांना वाटलं की आता आपल्याला कुत्रंही विचारणार नाही आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलं. त्या लोकांनी मला खोटं पाडलं. आणि सारंग म्हणतो, ह्या सगळ्यावर मी कसा काय विश्वास ठेवू हे मला कळत नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, नका ठेवू, तुम्ही विश्वास नकाच ठेवू. मी म्हणतही नाही की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही मला जाब विचारायला आला होतात ना, पण विचारता येत नाहीये. मी तुम्हाला एवढ्या गोष्टी शिकवल्या, आता जाब कसा विचारायचा हे पण शिकवते. आणि ती गन उचलते आणि सारंगवर रोखते. सारंग हात वर करतो आणि थरथर कापतो आणि म्हणतो, ऐश्वर्या हे काय करताय तुम्ही? आणि ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग किती घाबरताय, तुमचा जीव नाही घेणार आहे मी, कारण माझा जीव अडकलाय तुमच्यामध्ये. तुम्ही मात्र माझा जीव घेऊ शकता. आणि ती समोर हात करते आणि पिस्तूल घ्या म्हणते आणि रोखा म्हणते माझ्यावर. तुम्ही माझा जीव घेऊ शकता. ती त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत असते आणि सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या करत रडत असतो असंच. आणि ती म्हणते, तुम्हाला असंच वाटतंय ना, मीच नानांना ढकल, मग घ्या ही गन. आणि त्याच्या हातात गन फेकते आणि तो खाली फेकणार तोच ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माझी शपथ आहे, खाली ठेवायची नाही. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली नाहीत ना? मी नानांना ढकललंय की नाही ढकललंय तुम्हाला समजत नाहीये ना? तुमच्या हातात आहे ते उत्तर. घ्या ती गन आणि टाका माझ्या डोक्यामध्ये त्याची गोळी. आणि तो म्हणतो, ऐश्वर्या असं नका ना बोलू. आणि ती सांगते, बंदूक कशी धरायची ना हे मी तुम्हाला सांगते. हे बोट आहे ना, हे स्ट्रिगलवर धरायचं आणि सरळ माझ्या डोक्यावर रोखायचे. मी सांगते तसं करा. आजपर्यंत प्रत्येक गोष्ट ऐकली आहे ना, बस एवढं माझं ऐका.
हा बैल ऐश्वर्याचं ऐश्वर्या ऐश्वर्या करत रडत असतो आणि ऐश्वर्या परत गन तिच्या कपाळावर धरते आणि म्हणते, डोळे बंद करा आणि आजपर्यंत मी जे काही तुम्हाला सांगितले बरोबर आहे की चूक आहे तेवढं आठवा. तुम्हाला तुमचा मान मिळावा म्हणून तुम्हाला तुमचं मी ऑफिस मिळवून दिलं, चूक आहे की बरोबर? आणि सौमित्राला सोडून गेल्याच्या नंतर मी तुमच्याशी लग्न केलं, चूक की बरोबर? मी तुमचा हात कधीच सोडला नाही, बरोबर की चूक? मी तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, बरोबर होतं की चुकीचं? तुम्हाला जर असं वाटत असेल की मी चुकीची आहे, गुन्हेगार आहे, तर तुमच्या हातामध्ये बंदूक आहे ती रोखा माझ्या डोक्यावर आणि मारून टाका मला, गोळी चालवा. आणि त्याच्या हातातून बंदूक खाली पडते आणि ऐश्वर्या मात्र प्लॅनिंगप्रमाणे हसते आणि म्हणते, आता मी माझा शेवट करून घेणार. आणि सारंग म्हणतो, मला तुम्ही चुकीचे वाटत नाहीत, पण मला नक्की खरं काय ते कळत नाहीये, माझा गोंधळ झालाय. आणि ऐश्वर्या म्हणते, जा जा, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्या जानकीचा प्लॅन सक्सेस झालाय. तिला एक संधी हवी होती, ती संधी आपण सहज तिच्या हातामध्ये दिली आहे. तिने घरावर, तुमच्या मनावर आणि सगळ्याच गोष्टीवर कब्जा मिळवला आहे. तुम्हाला पटो अथवा न पटो, तुम्हाला मूर्खातच ती काढणार आहे. जा जा, शेतावर जा, शेतावर जायची सवय लावून घ्या आणि इथून पुढे ना आता ही तुमचा बैलच करणार आहे. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये सगळे जेवायला बसलेले असतात. आजी म्हणते, अवंतिका काय लक्ष आहे का नाही? आणि अवंतिका म्हणते, हो आजी, माझं सगळं लक्ष तुमच्याकडेच आहे. हे घ्या तुमचं श्रीखंड, ही तिसरी वेळ आहे तुमची श्रीखंड घ्यायची. आणि आजी म्हणते, पण सारंग नाही आहे आपल्यामध्ये, हे लक्षात आलंय का तुमच्या? जानकी म्हणते, मी फोन केला होता पण त्यांनी कट केला. आई म्हणते, सारंगसाठी जेवण बाजूला काढून ठेव. जानकी म्हणते, हो आई, केव्हाच काढून ठेवलंय. आणि सगळे मजेत जेवत असतात आणि तो सारंग येतो, सगळ्यांना पाहतो आणि म्हणतो, इथे मी सोडून सगळे खुश आहेत. माझ्या आयुष्यामध्ये काय चाललंय याचं कोणालाच काही घेणं देणं नाही आहे. आता माझाच मला काहीतरी करावं लागेल. आणि इकडे ऐश्वर्याचा बाप ऐशू ऐशू करत येतो आणि विचारतो, तो बुटकं कशाला आलं होतं आणि काय बोललो? ऐश्वर्या म्हणते, तो काय बोलणार, तो एक प्यादा आहे फक्त. आणि सयाजी म्हणतो, प्यादा बी व्हायच्या लायकीचं नाही आहे, जोकर आहे तो, जोकर. आणि ऐश्वर्या म्हणते, जोकर पण खूप महत्त्वाचा असतो डॅडा, फक्त त्याला योग्य वेळी खेळामध्ये वापरता आलं पाहिजे. त्या सारंगला मी बरोबर लाईनवर आणलाय. मी आज असा डाव खेळले ना त्याच्यासोबत, आता हा जोकरच मला पुन्हा राणीसारखं त्या घरामध्ये घेऊन जाईल. इकडे ऋषिकेश जानकी आपण शर्वरी वंशांना डॉक्टरकडे घेऊन जाऊया ह्या गोष्टीवर बोलत असतात आणि घरामध्ये पाळणा हलला पाहिजे, ते खूप आनंदी होतील. आणि ऋषिकेश म्हणतो, तू सगळ्यांचाच किती विचार करतेस, पण तुझा विचार कोणीच करत नाही. आणि जानकी म्हणते, तुम्ही आहात ना ऋषिकेश, माझ्यासाठी हेच खूप आहे. आणि एक ऋषिकेश म्हणतो, एक चूक होते, परत आई तुझ्यावर अविश्वास दाखवेल. जानकी म्हणते, देव करो आता तो दिवस कधीच येऊ नये आणि आता काहीच होणार नाही, कारण भांडणाचं मूळ आपलं या घरामध्येच नाही आहे, हे विसरलात का? आणि ऋषिकेश म्हणतो, घरातून नाही, सारंगच्या मनातून जायला पाहिजे. बरं कुठे गेलाय तो? जानकी म्हणते, मला माहीत नाही. आणि अवंतिका सारंगला जेवायला बोलवत असते. ती वर येते आणि दार वाजवते, सारंग भाऊजी, सारंग भाऊजी जेवायला चला. दरवाजा तो उघडतच नाही, ती वाजवतच असते आणि ती घाबरते, मधून काहीच आवाज येत नाही आणि तशीच पळत जानकीच्या रूममध्ये येते आणि ऋषिकेशला सांगते, सारंग भाऊजी दारच उघडत नाहीयेत. सगळेजण जमा होतात, सगळे घाबरतात, ओरडतात, दार उघडा, दार उघडा. शेवटी दार तोडतात आणि बघतात तर काय, सारंग पडलेला असतो. त्याच्या तोंडाला फेस असतो, हातात बाटली असते आणि आईला ही पाहून चक्कर येते. त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायची तयारी करतात. जानकीला बाटली दिसते, ती बाटली उचलून घेते आणि सारंगला दवाखान्यात घेऊन येतात. ऋषिकेश डॉक्टरला म्हणतो, हा माझा लहान भाऊ आहे, ह्याच्या तोंडातून फेस येतोय, तुम्ही बघा ना. डॉक्टर म्हणतात, तुम्ही पोलिसांना कळवले का? सौमित्र म्हणतो, मी कळवतो, मी वकील आहे, मला सगळं माहीत आहे. आणि जानकी इकडे किचनमध्ये येते, आईसाठी चहा बनवायचा असतो तिला. आणि अवंतिका विचारते, आई कशा आहेत? जानकी म्हणते, आई आता बऱ्या आहेत. एक काम कर ना, तू आईची काळजी घे, मी जरा बाहेर जाऊन येते. आणि अवंतिका म्हणते, ठीक आहे, मी चहा बनवते. आणि ती बाहेर जायला निघते. तर अवंतिका म्हणते, ह्या पातेल्याचं तर हँडल तुटलेलं आहे. आणि ती म्हणते, वहिनी तो स्क्रूड्रायव्हर कुठे, ह्याचं पातेलं जरा लूज झालेलं आहे. आणि जानकी सांगते, अगं ते बघ ना, तिथं एक मोठी ट्रॉली आहे ना, त्या ट्रॉलीमध्ये गोल वाटी आहे, त्याच्यामध्ये आहे बघ सगळंच. आणि तिच्या लक्षात येतं की सारंगच्या रूममध्ये माझ्या पायाला, आणि ती पळतच वर जाते. अवंतिका म्हणते, वहिनीला काय झालं, काय अशा पळत वर गेल्या? दवाखान्यात डॉक्टर म्हणतात, सारंग शुद्धीवर यायला हवा तरच पुढची ट्रीटमेंट करता येईल. ऋषिकेश म्हणतो, घाबरण्याचं काही कारण नाही ना? आणि डॉक्टर म्हणतात, तसं काय नाहीये, पण सारंग वेळेत शुद्धीवर आला तर क्रिटिकल होऊ शकते. सौमित्र म्हणतो, काय उद्योग करून ठेवला ह्या सारंगने. ऋषिकेश म्हणतो, आपलंही थोडंसं चुकलंच आहे, आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं. आणि तोच पोलीस येतात, तोच इन्स्पेक्टर असतो नितीन पवार. सौमित्र म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? आणि पवार म्हणतो, हो, रणदिवेच्या सेवेसाठी तत्पर असतो. काय हो, तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही घडतच असतं का? नाही म्हणजे घरचा वकील आहे म्हणजे काय पोलिसांना त्रास देणं बरोबर नाहीये ना. आणि ऋषिकेश म्हणतो, हे बघा साहेब, सगळं अनपेक्षित घडलंय. पवार म्हणतो, आमच्यापर्यंत बरोबर पोचलंय, पण रणदिवे यांनी विष पिलंय म्हणून काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. आणि वकील, ही सुसाईड केस आहे. सौमित्र म्हणतो, तसं काही नाहीये, हे चुकून घडलंय. आणि पवार म्हणतो, चुकून? सारंग रणदिवेचं वय 20-25 असेल, ते कसं काय लहान मुलासारखं आणि चुकून विष प्यायलाय, तुम्ही काय लपवताय का आमच्यापासून? आणि उद्याच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, दवाखान्यामध्ये ऐश्वर्या तोंडावर पदर टाकून येते. सौमित्र म्हणतो, ती बाया घराबाहेर गेलीये तरीसुद्धा आपल्याला सुखाने जगू देत नाहीये. जानकीला सारंगच्या रूममध्ये स्क्रूड्रायव्हर सापडतो आणि म्हणते, हा किचनमध्ये असतो, बेड खाली कसा? आणि तिला एक बाटली पण पडलेली दिसते. आणि मैत्रिणींनो, असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. तर चला मग भेटूया उद्याच्या भागामध्ये.